धसई येथे वेदिका वस्त्र भंडारमध्ये विविध प्रकारचे कपडे खरेदीसाठी तुफान गर्दी. मुरबाड तालुक्यातील ऐतिहासिक बाजारपेठ म्हणून लौकिक असलेल्या धसई येथे म्हसा मुरबाड रस्त्याच्या कडेला नव्याने सुरू करण्यात आलेल्या वेदिका वस्त्र भंडारमध्ये थेट गुजरात राज्यातील सुरत टेक्स्टाईल मार्केटमधून खरेदी केलेल्या विविध प्रकारच्या फॅन्सी आकर्षक पैठणी, पेशवाई, सेमी पैठणी, लग्नाचे शालू, बनारसी, ब्रोसो, काठपदर, cotton, south cotton, chiffon, printed, cotton sale, original काठपदर, सिल्क साडी, नऊवारी साड्या तसेच कुर्ता पायजमा, घागरे, शरारा व भरपूर व्हरायटीयुक्त कपडे स्वस्त व होलसेल दरात उपलब्ध होत. महिला, पुरुष, तरुण तरुणी वेदिका वस्त्र भंडारमध्ये खरेदीसाठी तुफान गर्दी करत आहेत. वैशिष्ट्य म्हणजे वेदिका वस्त्र भंडारमध्ये लग्नाच्या बस्त्यासाठी खरेदीदारांनी खरेदीसाठी प्रशस्त अशा हॉलमध्ये सुविधा करण्यात आली आहे. परिणामी सर्व प्रकारचे कपडे खरेदीसाठी नागरिकांची प्रचंड गर्दी होत असल्याचे निदर्शनास येत आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.